वर्गातून करिअरकडे व्याख्यानमाला ठरवली माजी विद्यार्थ्यांना जोडणारा पूल. माजी विद्यार्थ्यांच्या यशाचे रहस्य जाणून घेत घडू शकतो आजचा विद्यार्थी. वर्धाच्या बजाज कॉलेज ऑफ सायन्सने माजी विद्यार्थ्यांकडून आजच्या विद्यार्थ्यांना यशाचे धडे गिरवता यावे यासाठी माजी विद्यार्थी संवाद व्याख्यानमाला सुरू करण्यात आली. या व्याख्यानमालेत नागपूर येथून MBBS म्हणून पदवीधर झालेला आणि काही वर्षांपूर्वी बजाज कॉलेज ऑफ सायन्सची विद्यार्थिनी असलेल्या डॉक्टर रोशनी मिश्रा यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. वर्गातून करिअरकडे या विषयावर बोलताना नेमकी आपली यात्रा कुठून सुरू झाली याचा अनुभव डॉक्टर रोशनी मिश्रा हिने कथन केलाय. माजी विद्यार्थी आणि सध्या कॉलेजमध्ये असलेले विद्यार्थी यांच्यातील नाते अधिक घट्ट करताना करिअरमध्ये सातत्य, चिकाटी आणि नियोजन किती महत्वाचे आहे हे देखील विशद करण्यात आले. डॉक्टर रोशनी मिश्रा यांनी BCS विद्यार्थिनीपासून MBBS होण्यापर्यंतचा प्रवास व्यक्त केलाय. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरे देखील तेवढीच तत्परतेने देण्यात आली. या व्याख्यान संवाद कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत होणार आहे. याशिवाय सातत्य राखण्यासोबत आत्मविश्वास वाढण्यात देखील मदत होणार. BCS माजी विद्यार्थी संघाचे पदाधिकारी डॉक्टर JS Makarande, doctor AM Pranjale, PVW Ghuse तसेच प्राचार्य डॉक्टर PV Tekade, उपप्राचार्य SE Nakhale sir यांनी मार्गदर्शन केले. व्याख्यानमाला कार्यक्रमाचे मुख्य समन्वयक नितेश पटले सर यांनी समन्वयाची भूमिका पार पडली. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.